नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या Jalan Mega Mart मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा छानशा व्हिडिओ सोबत आली. खरंच लिटरली मी तुम्हाला सांगू, आजचा व्हिडिओ खूपच चांगला आणि खूप छान होणार आहे, ज्यात तुम्हाला कलमकारी साडीचा कॉन्सेप्ट दाखवणार आहे मी. वन बाय वन मी तुम्हाला एक एक कलेक्शन दाखवते. जे पण तुम्हाला कलेक्शन आवडणार आहे ते नक्की तुम्ही स्क्रीनशॉट देऊन म्हणजे स्क्रीनशॉट घेऊन तुम्ही इथं आमची ऑनलाईनची टीम आहे त्यांच्यासोबत तुम्ही कनेक्शन करू शकता. हे बघू शकता, अगदी सुंदर ब्लॅक कलरचा आहे, त्याच्यात तुम्हाला मोराची प्रिंटिंग मिळणार आहे. खूपच सुंदर कलेक्शन आहे, अगदी छान छान कलेक्शन तुम्हाला इथे मिळणार आहे. म्हणजे की तुम्ही बिझनेस स्टार्ट केला आहे त्याच्यामध्ये जर तुम्ही वर्क साड्या ठेवल्या, कॉटन साड्या ठेवल्या, सिल्क साड्या ठेवल्या किंवा वर्कच्या व्यतिरिक्त वेगवेगळे कलेक्शन साड्यांमध्ये ठेवले तर नक्की तुम्ही त्यांच्यामध्ये थोडेसे 5-6 सेट तुम्ही हे जे कलमकारी ची प्रिंट आता ट्रेंडिंग मध्ये आहे ना ते जर तुम्ही ठेवलं तर तुमच्यासाठी बेस्ट आहे. कारण खूप आता खूप डिमांडेड हे जे कलेक्शन दाखवते हे कलेक्शन खूप डिमांडेड आहे. जसं तुम्ही पुढचं कलेक्शन बघू शकता, अगदी सुंदर याच्यावर पण तुम्हाला कलमकारीचं पूर्ण जे कॉन्सेप्ट बनवलं आहे, काहीतरी वेगळं कलेक्शन आहे, बघू शकता. अगदी सुंदर तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. म्हणजे की सिंपल सोबर आहे, ऑफिशियल वेअर साठी हवं किंवा तुम्हाला जसं की मोठे मोठे जे प्रोफेशनल लोक असतात त्यांची ही टेस्ट आहे. म्हणजे की आपण असं नाहीये आपल्या गावाकडे पण आपण यूज करू शकतो. टीचर्स वगैरे असतात त्यांच्यासाठी हे खूप बेस्ट आहे. क्वालिटी वाईज, रेंज वाईज तुम्हाला A1 मिळणार आहे, कारण इतके सुंदर कलेक्शन आहे कलमकारी प्रिंट मध्ये. वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे पॅटर्न तुम्हाला मी दाखवत आहे. तुम्हाला ऑनलाईन जर मागवायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ कॉलही मागू शकता. नेक्स्ट मी तुम्हाला दाखवते, हे बघू शकता, अगदी छान मोराचं याच्यात तुम्हाला प्रिंटिंग मिळणार आहे. जर तुमच्या लक्षात नसेल येत तर मी तुम्हाला कॅटलॉग दाखवते. हे बघू शकता, सेम टू सेम तुम्हाला ही साडी मिळणार आहे. अगदी सुंदर मोराच्या प्रिंटिंग सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. काय असं ना कलमकारी प्रिंट, बऱ्याच महिला म्हणतात की हे जे कलेक्शन आहे खूप जणांना आवडतं, म्हणजे की बरेच लोक वेअर पण करत असतात आणि जे वेअर करत असतात त्यांना माहिती असतं की हे कलेक्शन आपल्याला इथेच मिळेल, म्हणून तुम्ही आपल्या दुकानात नक्की हे कलेक्शन ऍड करा. वेगवेगळे याचे तुम्हाला प्रिंट मिळत असतात, क्वालिटी वाईज, रेंज वाईज खरंच सगळे कलेक्शन छान आहे. सॉफ्ट मटेरियल सोबत तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आणि जेही तुम्ही इथून कलेक्शन घेता ते तुम्हाला सेट वाईज घ्यावं लागतं, सिंगल पीस इथे नाही मिळत. हे बघू शकता, दुसरं कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. हे तुम्हाला पूर्ण जे आहे फ्लावर प्रिंट आणि त्याच्यात थोडासा तुम्हाला याच्यात काहीतरी हत्तीची डिझाईन्स आहे वाटतं. हे बघू शकता, खालच्या साईडला तुम्हाला हत्तीची डिझाईन मिळणार आहे. म्हणजे कलमकारी प्रिंट मध्ये वेगवेगळे कॉन्सेप्ट, वेगवेगळे डिझाईन याच्यात मिळत असतात. आणि काय असतं ना, ज्या महिला म्हणजे बिझनेस करायचा विचार करत आहेत ना, नक्की जर त्यांनी कलमकारी प्रिंट पासून जर स्टार्टिंग केली, म्हणजे की ह्या प्रॉडक्ट पासून जर स्टार्टिंग केली, तर मी नक्की सांगते कमी वेळात तुम्ही मोठा एक बिझनेसमॅन नक्की बनाल. कारण काय असतं ना, आपण वेगळे काहीतरी कलेक्शन ठेवले, बाकी लोक तर जसे कॉटन सिल्क वगैरे जे साड्यांचे वेगळे जे क्वालिटी आहे, वेगळी जी रेंज आहे, कॉटन मध्ये आहे, सिल्क मध्ये आहे, वर्क मध्ये आहे, हे सगळे ठेवत असतात. पण जर तुम्ही कलमकारी प्रिंट पासून जर सुरुवात केली ना, तर नक्कीच तुम्हाला बेनिफिट होणारच आहे. जसं मी तुम्हाला पुढचं पण कलेक्शन दाखवते. हे बघू शकता, याच्यात पण फ्लावर प्रिंट आहे, डिजिटल प्रिंट सोबत तुम्हाला कलमकारी याच्यात तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. बघा अगदी सुंदर सगळे कलेक्शन आहे. वन बाय वन मी तुम्हाला दाखवत चालत आहे. जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. स्क्रीनवर नंबर आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ऑनलाईन ही मागू शकता. ऑनलाईन मागवायचं असलं म्हणजे की व्हिडिओ कॉलने तुम्ही इथले जे प्रॉडक्ट आहे ते तुम्ही ऑर्डर करू शकता. कमीत कमी तुमचं 20 ते 25 हजारापर्यंत पार्सल झालं पाहिजे. त्याच्यामध्ये जर तुम्हाला कलमकारी प्रिंट हवी किंवा सिल्क साड्यांचं हवं, साड्यांच्या व्यतिरिक्त दुसरंही आपल्याकडे मिळणार आहे, जसं मेन्सवेअर आहे, किड्सवेअर आहे, कुर्ती वगैरे आहे, मॅचिंगचं कलेक्शन आहे. हे सगळे कलेक्शन तुम्हाला एका छताखाली मिळणार आहे. बिझनेस स्टार्ट करण्यासाठी Jalan Mega Mart खूप बेस्ट आहे. मी सांगते म्हणून नाही, तुम्ही एकदा व्हिजिट करा, नक्कीच तुम्हाला सगळे कलेक्शन आवडतील. लास्ट आणि सर्वात बेस्ट कलेक्शन मी तुम्हाला दाखवते. हत्तीचं मोठं याच्यावर तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. हे बघू शकता, हत्तीची मोठी याच्यात तुम्हाला प्रिंट मिळणार आहे. अगदी सुंदर आहे, बघू शकता, अगदी छान. आणि कलर चार्ट पण याच्यात सुंदरसं दिले गेलं आहे. हे बघू शकता, हत्तीचं तुम्हाला फिगर प्रिंट याच्यावर बनवलं गेलं आहे. पूर्ण मशीनने काम केले गेलं आहे या साड्यांचं, कारण जे विविंगने काम केले जातं ना त्यात फक्त मॅन्युफॅक्चरर्स करू शकतो विविंगचं काम, कारण जे बनवतात ना त्याच लोकांना ही सिस्टम माहिती असते की साडी कशा पद्धतीने विविंग होते. म्हणून तुम्हाला सगळे कलेक्शन मॅन्युफॅक्चर रेट मध्ये मिळत असतात. मंडळी, याच्यात मी तुम्हाला 7-8 कलेक्शन दाखवले आहेत, नक्कीच तुम्हाला आवडलेच असतील तर नक्की तुम्ही एकदा इथे व्हिजिट करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा आणि शेअर करणं अजिबात विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा सुंदर आणि छानशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.